Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जगणं शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात एक काळोखी रात्र आली. दररोज जमिनीवर घाम गाळणाऱ्या सच्चिदानंद साहेबराव पाटील या शेतकऱ्याच्या मेहनतीचा साक्षीदार असलेला सोयाबीनचा साठा 27 ऑक्टोबरच्या मध्यरात्री अज्ञात चोरांनी पळवून नेला. यंदा हंगामात श्री पाटील यांनी 40 सोयाबीनचे कट्टे घाम गाळून कमावले होते. तेच कट्टे त्यांनी आपल्या घरात सुरक्षित ठेवले, पण रात्री 2च्या सुमारास चोरांनी शांतपणे घराच्या परिसरात प्रवेश करून 36 कट्टे उचलले आणि निसटले. त्या क्षणी श्री पाटील आणि त्यांचे कुटुंबीय पहिल्या मजल्यावर झोपले होते. सकाळी 5:30 वाजता उठल्यावर कट्ट्याचे रिकामे ठिकाण बघून पाटील कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. घामाच्या कष्टाचं सोनं चोरांनी हिरावून नेलं होतं. तात्काळ त्यांनी पोलीस पाटील अण्णा साबळे यांना माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. PI Kundan Gawade यांनी पाहणी केली. या प्रकरणी वैराग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पवार साहेब पुढील तपास करत आहेत. दरम्यान साबळे व परिसरातील CCTV कॅमेऱ्याची तपासणी केली असता एका पिकअप वाहनात संशयास्पद हालचाली दिसून आल्याचे समोर आले आहे. यावरून तपासाला महत्त्वाची दिशा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीवर असे चोर हल्ला करत असताना त्यांच्या आयुष्याचा आधारच डगमगत आहे. सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान झाल्याने पाटील कुटुंब आर्थिक अडचणीत सापडले आहे. ग्रामीण भागात ही गेल्या काही दिवसातली दुसरी चोरीची घटना असल्याने शेतकरी भयभीत झाले आहेत. गावकऱ्यांचा एकच प्रश्न, आमच्या घामाच्या कष्टाला न्याय मिळेल का? आता सर्वांचे लक्ष वैराग पोलीस प्रशासनाकडे. या शेतकऱ्याला न्याय मिळावा आणि दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी हीच ग्रामस्थांची मागणी आहे.
मी शेतकरी सच्चिदानंद साहेबराव पाटील, सारोळा इथला आहे. माझी काल रात्री 1च्या पुढून सोयाबीनची चोरी झालेली आहे. ती कमीत कमी 1-1.5 लाखाच्या पुढं उत्पन्न माझं होतं. ते मग सध्या पोलीस निरीक्षक गावडे साहेब येऊन पाहणी करून गेले इथं. ते म्हणले, आम्ही तुमच्याकडून फुटेज काय माहिती मिळते बघून आम्हाला तात्काळ कळवा म्हणले. त्याच्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करून तुमचा तपास काढू म्हणले.
किती किती नुकसान झाले तुमचं?
1.5 लाखाच्या पुढचं.
कशी घटना घडली असं तुम्हाला वाटतंय?
ही चोरी आज म्हणजे संशयित म्हणजे असं ही करूनच केलेलं आहे लोकांनी करतानाच ते माझ्याकडून. इथं लोकांनी अगोदर नजर राखूनच केलेलं आहे. त्याच्याशिवाय असं होतच नाही ना. आपली चोरी होती म्हणजे कशी झाली, इथनं घरनं जाते म्हणजे काय शेतात बी नाही ना आपल्या इथं, घरी नाही इथं गेले ना.
पोलिसाकडून काय अपेक्षित उत्तर तुम्हाला?
बघू म्हणले, तपास काढू, प्रयत्न करून देऊ म्हणले तुम्हाला आम्ही.
शासनाकडून काय अपेक्षा तुम्हाला?
शासनाने आम्हाला मदत करावी आणि काय अपेक्षा आमची, काहीतरी याच्याविषयी आम्हाला थोडं तरी सहकार्य करून दाखवून करावं. आणि असं इथून पुढं ह्या माणसांना, अशा माणसांना कायमची कठोर शिक्षा व्हावी चोरी करणाऱ्याला, एवढीच अपेक्षा आमची त्यांना.
तुमच्या कष्टाचा घास हिरवून घेतला.
हिरावून घेतला आहे त्यांनी आमचा.
यावर तात्काळ कार्यवाही होईल.
यावर तात्काळ कारवाई व्हावी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.